पवित्र रमजान महिन्यानिमित्त कुर्डुवाडी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं.
तब्बल चारशेहून अधिक लोक या इफ्तार पार्टीमध्ये सामील होते. हाफिज फजले रजा यांच्या आयात पठणानंतर रोजा सोडण्यात आला. यावेळी कुर्डुवाडी शहरातील विविध सामाजिक राजकीय संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसह समाजबांधवांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून आली. या प्रसंगी धैर्यशील मोहिते पाटील, शिवाजी कांबळे, समीर मुलाणी, नासिर दाळवाले, वली मोहम्मद मुलाणी, सुरेश चिल्लावर, डॉक्टर मोहसिन मकनू, सलीम तांबोळी, शंकर बागल, ऋषीपाल वाल्मिकी, हमीद शिकलकर, अरुण काकडे, संजय अस्वरे, वसीम मुलाणी, बंडू टोणपे, विशाल गोरे, इर्शाद कुरेशी, अजिम तांबोळी, सुहास शहा, साजिद शेख, सादिक कुरेशी, मजीद बागवान, बालाजी साबळे, अनिल सोनवर, प्रकाश चोपडे, हरी बागल, श्रीकांत पाटील, छगन छगन निचळ, नवनाथ बोराडे, आकाश तरंगे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक सुधीर क्षीरसागर यांनी तर आभार सचिव निलेश गवळी यांनी मानले.
रोजानिमित्त मी आदरणीय मोठे दादा व मोहिते पाटील परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. सर्वांना विनंती करतो की आपण जेव्हा दुवा करता तर यावर्षी पाऊस चांगला व्हावा या दृष्टिकोनातून आपण दररोजच्या नमाजीमध्ये ही दुवा मागावी एवढी सर्वांना विनंती करतो. मला शहर काँग्रेस कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, अध्यक्षांनी ठासून सांगितलं की यायलाच लागतंय, म्हणून मानचा कार्यक्रम आज पूर्ण कॅन्सल केला आणि इकडं आलो. पुन्हा एकदा त्यांचेही धन्यवाद मानतो की त्या निमित्ताने सगळ्यांची भेट घेण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी आभारी आहे.
सर्व मुस्लिम बांधवांना या पवित्र रमजान महिन्यामध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन सालाबादप्रमाणे यावर्षी केलं जातं आणि ही इफ्तार पार्टी कुर्डुवाडी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी होत आहे. या निमित्तानं आमच्या सर्व मुस्लिम बांधवांना या इफ्तार पार्टीच्या रमजान महिन्याच्या मी आपल्याला अंतःकरणापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.